jalgaon जिल्ह्यामध्ये तीन जूनपर्यंत जमावबंदीचे आदेश. जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेमुळे जमावबंदीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जळगावचं तापमान चव्वेचाळीस अंशांपुढे तर भुसावळमध्ये राज्यात सर्वाधिक तापमानाची नोंद झालेली आहे. महत्त्वाची बातमी जळगावमधून येते. jalgaon जिल्ह्यामध्ये तीन जूनपर्यंत जमावबंदीचे आदेश देण्यात आलेले आहेत. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी. सचिन, jalgaon जिल्ह्यामध्ये आता तापमान वाढतंय, जमावबंदीचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत, काय माहिती आहे?
निश्चितच अमित, आपण जर बघितलं तर jalgaon जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा हवामान विभागाने अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आपण बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून जळगावच्या तापमानात सातत्याने वाढ आपल्याला पाहायला मिळते आहे. जळगावचं तापमान जर आपण बघितलं तर चौवेचाळीस अंशाच्या पुढे गेलेलं आहे. तर jalgaon शहरातील जे भुसावळ आहे, भुसावळ शहरात तब्बल सत्तेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान गेलेलं आहे आणि भुसावळचं तापमान हे राज्यात अधिक असल्याचं देखील बोललं जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर जे प्रमाण आहे ते जिल्ह्यात वाढू नये म्हणून जिल्हा प्रशासनातर्फे खबरदारी घेण्यात आली असून जे कामगार आहेत, जे दहा वाजेपासून पाच वाजेपर्यंत काम करतात, त्या कामगारांसाठी प्रामुख्याने हा जिल्हा जमावबंदीचा आदेश लागू करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी पंचवीस मे ते तीन जून दरम्यान हे आदेश लागू केलेले आहेत. सद्यस्थितीमध्ये jalgaon जिल्ह्याचं तापमान लक्षात घेतल्यामुळे हे आदेश देण्यात आलेले आहेत. यात आपण जर बघितलं तर कामगारांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी ज्या वेळा आहेत त्या भर दुपारी जे उन्हाळ्याचं जे वातावरण आहे त्यात न घेता सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळी क्लासेस घेण्यात यावे आणि जे कामगार आहेत त्यांच्यासाठी पुरेसे शेड, कूलर, इतर साधने पुरवणे असे या आदेशामध्ये देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आजपासूनच ह्या आदेशाची अंमलबजावणी जिल्ह्यात सुरू झालेली आहे. अमित.
निश्चित सचिन, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.